नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर हा व्हिडिओ अगोदरच यायला पाहिजे होता, कारण दिवाळी होऊन 10-12 दिवस उलटलेले आहेत आणि आता तुळशीचे लग्नसुद्धा आलेले आहेत. तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. पण हा बघा, यावर्षीची दिवाळीतली तयारी किंवा यावर्षी दिवाळीमध्ये आम्ही काय काय मज्जा केली, काय काय धमाल केली, ते सगळं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर दिवाळी पहाट उजाडलेली आहे. करंजा करताना मी सुरुवातीला बघितलेलं आहे आणि आता दिवाळी पहाट उजडलेली आहे. इथं बघा, पंत्याची मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. दिवाळीमध्ये असे दारामध्ये मी दोन्ही पंत्याची मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. इथं तुळशी वृंदावनाला सुद्धा मस्त असं सजवलेलं आहे, छानपैकी रांगोळी काढलेली आहे आणि दारात सुद्धा मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. दिवाळी म्हटलं की अभ्यंग स्नान हे आलंच. पहाटे उठून मस्त असे सडा रांगोळी करून दारात पंत्या लावून मस्त अशी रांगोळी काढण्याची प्रथा आहे. तर ह्या दिवशी पहिल्या दिवाळीचा जो पहिला दिवस आहे त्या दिवशी जर अभ्यंग स्नान नाही केलं तर असं म्हटलं जातं की वर्षभर आपण आजारी पडतो. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला खूप मस्त महत्त्व आहे. तर इथे आपली रांगोळी मस्त अशी झालेली आहे, इथं तयार केलेली आहे. आता पंत्या लावायच्या आणि नंतर आंघोळी घालायला सुरुवात करायची. तर आबीला उठलेला आहे, आबीला उठणं वगैरे लावून मी मस्त असं चोळते. तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. मी छोटे छोटे व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेले आहेत, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर इकडं मी आबीला मस्त असं उटणं लावून चोळते, तो रडतोय. तर सगळ्यांना उटणं लावून मी चोळून आंघोळ घातलेली आहे. इकडं भैया आला होता, भैयालासुद्धा मस्त असं उटणं लावून चोळून आंघोळ घातलेली आहे. तर हा होता दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आंघोळी सगळ्या झाल्या. दुपारनंतर आम्ही मस्त असे अनारसे करायला घेतले. तर इथं आम्ही साखरेचे अनारसे बनवत आहे, कारण आमच्याकडे साखरेचे अनारसे आवडीने खातात, ते कडक होतात म्हणून. गुळाचे अनारसे जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे मी गुळाचे अनारसे बनवत नाही. तर मस्त असे अनारसेला जाळी पडत आहे. छानपैकी सासूबाई अनारसे थापून देत आहेत आणि मी तळून घेते. तर बघा, इथे मी साखरेचे अनारसे बनवून तयार केलेले आहेत. याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता दिवाळीचा दुसरा दिवस उजडलेला आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर आदल्या दिवशी सणाच्या दिवशीच आम्ही अनारसे करून घेतले आणि आता इथं लक्ष्मीपूजनाची तयारी चालू झाली. लक्ष्मीपूजनाच्या तयारीला यावर्षी आम्ही काहीतरी वेगळं केलेलं आहे. वेगळं म्हणजे काय, दरवेळेस आम्ही हार जो आहे ते विकत आणतो, तर यावेळेस आम्ही फुलं आणलेली आहेत. कारण सकाळी सकाळी मी निर्वाण लाडू चढवण्यासाठी मंदिरात गेले होते आणि मंदिरातून येता येता बाजारातून येताना 1 किलो हार फुलं घेऊन आले आणि फुलं घेऊन इथं मी हार तयार करते. बघा, इथं मस्त असे हार तयार करून घेतलेले आहेत आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळीसुद्धा अशाच पद्धतीने मी रांगोळी इथं काढलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान अशा पंत्या दारामध्ये काढलेल्या आहेत. लक्ष्मीपूजनाची तयारी करत असताना अशा दिवाळी म्हटल्यानंतर अशा छानपैकी रांगोळी आणि पंत्या दारामध्ये तर काढल्याच पाहिजे. तर आता इथं संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे. रांगोळीसुद्धा सगळीकडे व्यवस्थित अशी काढून झालेली आहे आणि आता आपण संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मीपूजन करून घेऊया. आता इथं दिवाळीमध्ये काढलेली रांगोळी दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा, मस्त असे पूजन चालू आहे, लक्ष्मीपूजन. समोर मी छोटे छोटे असे लोटके आणलेले आहेत, जे की आपल्या आपला खण जे असतो ते खणा पद्धतीचे खण्यासारखे असतात, फक्त याला कलर दिलेला असतो. यामध्ये सगळं धान्य ठेवल्यामुळं लक्ष्मीपूजन करताना खूप छान असं वाटतं. इकडं बाजूलासुद्धा मी केरसुनी घेतलेली आहे, तिचीसुद्धा पूजा केलेली आहे. फराळाचं ताट ठेवलेलं आहे समोर पाटावरती, पंत्या लावलेल्या आहेत, रांगोळी काढलेली आहे, दारात रांगोळी काढलेली आहे, देवीसमोर पंत्या लावलेल्या आहेत, कलश मांडलेला आहे, फोटो ठेवलेला आहे, कलशालासुद्धा व्यवस्थित मस्त असा हार घातलेला आहे. आणि आता इथं बघू शकता माझ्या घरचं लक्ष्मीपूजन मी कशा पद्धतीने केलेलं आहे. 5 पानं ठेवलेली आहेत, 5 पानांवरती 5 सुपाऱ्या, 5 खोबऱ्याचे तुकडे, खारीक 5, अशा पद्धतीनं 5 ओळीनं पानं मांडून त्याच्यावरती थोडेसे धण्याची सुद्धा पूजा केलेली आहे. एक सुपारी ठेवलेली आहे गणपती म्हणून, कलश ठेवलेला आहे आणि इथं आपण केळी ठेवलेली आहे. फळं काय कोणतीही फळं ठेवले चालतात किंवा बाजारामध्ये 5 प्रकारची मार्केटमध्ये ती फळं मिळतात, कारण ती फळं फार कवळी असतात, त्यामुळे मी ते फळं आणलेली नाही आहेत. आता पूजा झाली, मस्त अशी आरती करायला लागलो आपण आणि देवीला इकडं मी मंगळसूत्रसुद्धा घातलेलं आहे. तर माझ्या घरचं लक्ष्मीपूजन अशा पद्धतीनं मी करते. आरती झाली, नैवेद्यासाठी मी इथं बरेच जण पुरणपोळी घालतात लक्ष्मीपूजनसाठी, पण मी नैवेद्यासाठी इथं शिरा बनवलेला आहे. इकडं दूध ठेवलेलं आहे, आणखी अजून यामध्ये मी केळी आहे, तसंच इथं आपलं पाणी ठेवलेलं आहे, अजून दही आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मी इथं साखर हे सगळं असं मी नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे. जे काय आपण फराळामध्ये करतो दिवाळीत ते सगळं इथं लक्ष्मीच्या पुढं ठेवायचं असतं. आणि घरामध्ये केरसुनीची पूजा करायची प्रथा आहे, म्हणजे तिलाही लक्ष्मी मानलं जातं आणि तिचीसुद्धा पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. नंतर इथं मस्त असं आपण लक्ष्मीचं मंत्र म्हणलेलं आहे आणि इथं बघा किती छान आणि प्रसन्न वातावरण आहे. दिवाळी म्हटल्यानंतर लक्ष्मीपूजन आणि घरामध्ये आनंद उत्साहाचं वातावरण होतं. तर इतकं छान असं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस संध्याकाळी झाला. तर दुसऱ्या दिवशी बघा पाडव्याच्या दिवशी, तर पाडव्याचा दिवस आहे हा. पाडव्याच्या दिवशी मी इथं बघू शकता रांगोळी काढलेली आहे, मस्त अशी रांगोळी आहे, दारामध्ये मी रांगोळी काढलेली आहे. आणि आता पाडव्याच्या दिवशी संध्याकाळी आम्ही निघालो आहोत विठ्ठल मंदिराकडे दर्शनासाठी. तर हो, हा ब्लॉग तुम्ही पंढरपुरातून पाहताय. तर हे विठ्ठल मंदिराकडे जातानाचं हे चौपाळा मंदिर आहे, जिथं की कृष्णाचं मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला गणपतीचं मंदिर आहे. तर बघू शकता लांबूनच आपल्याला विठ्ठल मंदिराचा कळस दिसतोय. तर रात्री आम्ही पाडव्याच्या दिवशी विठ्ठल मंदिरापाशी दर्शन घेण्यासाठी जातो. विठ्ठलाचं मुखदर्शन झालं नाही तर नामदेव पायरीचं तरी दर्शन घेऊन येतो. तर दरवर्षी जेवढे जेवढे मोठे सण असतील त्या मोठ्या सणांना मी इथं विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाते. तर बघा आपण विठ्ठल मंदिराकडे चाललेलो आहे. विठ्ठल मंदिराचे पश्चिम द्वार आलेलं आहे. किती छान अशी सजावट विठ्ठल मंदिराची केलेली आहे दिवाळीमध्ये. तर हे सगळं दृश्य जे आहे ते आपलं दिवाळीमधलं आहे. दिवाळीमध्ये किती मस्त अशा पद्धतीनं आपलं हे विठ्ठल मंदिर सजवलेलं आहे. तर जे कुठून कुठून ब्लॉग पाहतात ते मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि बघा, हा ब्लॉग खरं तर अगोदर यायला हवा होता, पण काही कारणास्तव उशीर झाला ब्लॉगला. तर हा हे बघा, चारी बाजूनी विठ्ठल मंदिर मस्त असं सजवलेलं आहे. दिवाळीतली रोषणाई खूप छान केलेली आहे मंदिराच्या बाजूनी. मस्त दिसतंय विठ्ठलाचं मंदिर.
आता दिवाळीच्या वेळेस विठ्ठल मंदिरापाशी खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
विठ्ठल मंदिराच्या समोरच जैन मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला विठ्ठल मंदिराची सजावट आणि ते मंदिराचा देखावा ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. बघा किती मस्त असं डेकोरेशन आहे विठ्ठल मंदिराचं. खूप छान रोषणाई, लाईटिंगनं खूप छान असं सजवलेलं आहे मंदिर. आणि पुढच्या बाजूला सुद्धा खूप छान असं फुलांनी विठ्ठल मंदिराला आकर्षक असं सजवलेलं आहे, बघू शकता. तर घर बसल्या तुम्हाला इथं विठ्ठल मंदिर पाहायला मिळतंय. असं म्हटलं जातं की दर्शन जरी देवाचं नाही झालं तर कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी देवाचं दर्शन घेतल्यासारखं आहे. तर बघू शकता तुम्ही, रामकृष्ण हरी असं हे इथं लिहिलेलं आहे आणि ही सजावट पाडव्याच्या दिवशी विठ्ठल मंदिराची अशा पद्धतीनं केलेली आहे. मस्त. त्याच्या समोरच असे मठ आहेत, तिथं सुद्धा मस्त अशी सजावट केलेली आहे. आणि इकडं बघू शकता, मी आणि सानू निघालेलो आहे मंदिराकडे. मंदिरमध्ये जाऊन यायचं आणि विठ्ठल मंदिरातलं नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं. तर आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. अगदी विठ्ठल मंदिराच्या समोर पार्श्वनाथ दिगंबर महाद्वार पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. तर इथं पार्श्वनाथाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असा फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. दर्शन घेऊन आल्यानंतर येताना सुद्धा बघा तुम्ही, खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतंय. बघा, दिवाळी घरामध्ये येताना आनंद आणि रोषणाई घेऊन येत असते. तर बघा, इथं मस्त असं मंदिरात दर्शन घेऊन आलो आणि आता आम्ही निघालो नामदेव पायरीकडे.
नामदेव पायरीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आणि आता दर्शन घेऊन आम्ही घराकडे परततोय. आता परतताना तुम्हाला दाखवते पश्चिमद्वार विठ्ठल मंदिराचं.
तर इकडे बघू शकता आपण विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊन निघाल्यानंतर इकडं प्रदक्षिणा मारून आल्यानंतर निघालो आपण चौपाळ्याकडे. तर मी जाताना तुम्हाला दाखवलं होता चौपाळा, तर ते चौपाळ्यातलं मंदिर आहे हे. पलीकडे श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि इथं गणपतीचं मंदिर आहे. आता गणपतीचं दर्शनसुद्धा आपण घेतलेलं आहे. ओम गण गणपते नमो नमः. बघू शकता इथं गणपतीचं मंदिरातलं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलं आहे. मस्त खूप छान अशी चौपाळ्यातल्या गणपतीची मूर्ती आहे. इथं बघा दारामध्ये पणत्या मस्त अशा लावलेल्या आहेत आणि आता इथं मी फुलबाजे उडवणार आहे. मस्त मंदिरातलं दर्शन घेऊन आल्यानंतर इकडं मी झाड वगैरे वाजवते.
वाव, खूप छोटे झाडं होते त्यामुळे कमी उडले. आणि आता आम्ही दोघंही इथं फटाके वाजवायला लागलेलो आहे, बघा तुम्ही. तर इथं मी या ब्लॉगमध्ये या दिवाळीमध्ये आम्ही काय मौज मजा धमाल केली ते तुमच्यासोबत शेअर करते. माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. किती मस्त असं दिसतंय बघा तुम्ही हे झाडं उडताना. इथं आबीसुद्धा एक झाड लावायला लागलेलं आहे बघा. आबीने सुद्धा मस्त असं झाड उडवलेलं आहे छान, खूप छान पद्धतीने. अरे बापरे, हा दिवासुद्धा कोणीतरी सोडला होता, ते सुद्धा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता इथं मी औक्षण करून घेते मिस्टरांना. पाडव्याचा दिवस आहे, पाडव्याच्या दिवशी आपल्या पत्नीने पतीचं औक्षण करून घ्यायचं आणि मस्त असं त्यांच्याकडनं गिफ्ट घ्यायचं. तर इथं औक्षण करून घेते. या वर्षीच्या दिवाळीला साडी न घेता मस्त असा ड्रेस मटेरियल गिफ्ट घेतलेला आहे. आणि आता इथं औक्षण करून झाल्यानंतर फटाकेसुद्धा वाजून झालेले आहे. या वर्षीच्या दिवाळीची मौज मजा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि माझे कसे ब्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय एव्हरीवन.